दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मंत्री भरतशेठ गोगावले यांचा बालेकिल्ला असलेल्या महाडमध्ये भाजप आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीने मोठे शक्ती प्रदर्शन करत उमेदवारांचे अर्ज दाखल केले. महाड नगरपालिका यंदा राष्ट्रवादी आपल्याकडे ठेवण्यासाठी भाजपला सोबत घेऊन शिंदेंच्या सेनेला शह देण्यासाठी जोरदार तयारीनिशी रणांगणात उतरली आहे. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी नाव न घेता मंत्री भरतशेठ गोगावले यांना खोचक टोला लगावलाय. हजारो कोटींची विकास कामे झाल्याचे बोलणाऱ्यांची कामे मी जाड भिंगाचा चष्मा लावून पाहिली, दुर्बीण लावूनही शोधली, पण महाडमध्ये विकास दिसलाच नाही, अशा शब्दात सुनील तटकरे यांनी मंत्री भरतशेठ गोगावले यांच्यावर निशाणा साधलाय.
महाडच्या मतदारांच्या समोर खूप अजेंडे आहेत आणि गेले 4 वर्ष इथे स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत. अशा वेळेला जे म्हटलं गेलं आहे, मी अनेकांचं वक्तव्य ऐकतो की महाड शहरामध्ये काही हजार कोटी रुपयाचा निधी आणला. शहरामध्ये मी फिरलो, दुर्बीण लावून बघितलं, जाड भिंगाचा चष्मा लावला, तर मला तसं काय कुठं दिसल्याचं पाहायला मिळालं नाही. प्राथमिक शाळेची दुर्दैवी अवस्था बघितली, ते पाहिल्याच्या नंतर कुठे नेऊन ठेवलं आहे महाड अशी स्थिती गेल्या 4 वर्षात झालेली पाहायला मिळते आहे. अजून खूप काय वेळेवरती बोलायला.
दरम्यान रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदेगट आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीतील वाद थांबत नाहीयेत. आता सुनील तटकरे यांच्या विखारी टीकेवर भरतशेठ गोगावले नेमका काय पलटवार करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. लोकशक्ती लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, महाड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.